तहसील कार्यालयात खरीप हंगामाच्या पूर्वतयारीची बैठक संपन्न. आमदार अर्जुन खोतकरांनी दिले तयारीला लागण्याचे आदेश. मोफत बियाणं शेतकऱ्यांपर्यंत गेलं नाही तर कुणालाही माफ केलं जाणार नाही. रेशनकार्डसाठी पैसे घेणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा-खोतकर. खरीप हंगामाच्या पूर्वतयारीची बैठक आज दिनांक 5 रोजी सोमवारी दुपारी 1 वाजता Jalna तहसील कार्यालयात पार पडली. आमदार अर्जुन खोतकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. पावसाळा जवळ येऊन ठेपला असून शेतकऱ्यांना लागणारी खतं आणि बियाणं तसेच आवश्यक साहित्य पुरवण्यासाठी तयारीला लागण्याचे निर्देश खोतकर यांनी संबंधितांना दिले आहेत. मोफत बियाणं शेतकऱ्यांपर्यंत गेलं नाही तर कुणालाही माफ केलं जाणार नाही, असा इशारा खोतकर यांनी दिलाय. तसेच रेशन कार्डसाठी पैसे घेणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, असे निर्देश खोतकर यांनी तहसीलदारांना दिले.
तपासणी करण्यासाठी आलो सर.
नाही, आज खरीप हंगामाच्या पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी होती. शेतकऱ्यांचा हंगाम आता जवळ आलेलाच आहे, पण त्याची पूर्वतयारी, मग शेतकऱ्याला लागणारं बियाणं, शेतकऱ्याला लागणारं खत, शेतकऱ्याला लागणारं कीटकनाशक, शेतकऱ्यांना बँकेच्या मार्फत पीक कर्ज मिळणं, MSCBच्या माध्यमातून त्यांना सोलरच्या माध्यमातून कुसुम योजनेच्या पंप इन्स्टॉल करणं, या सर्व बाबीचा आढावा या ठिकाणी घेतला. तातडीनं सर्व यंत्रणेला कामाला लावायला लावलं. सरकार मोफत बियाणं देतोय, परंतु ते गावापर्यंत जात नाही. त्या संदर्भामध्ये त्यांना ताकीद दिली की पुढच्या कालखंडात हे बियाणं जर गेलं नाही तर एकालाही माफ केलं जाणार नाही, अशा प्रकारच्या सूचना त्यांना दिली.
एक तहसील कार्यालयाच्या वारंवार तक्रारी येत आहेत की रेशन कार्डाच्या
हो, रेशनच्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी या ठिकाणी माझ्याही कानावरती प्राप्त झालेल्या आहे. मी आता माननीय तहसीलदार यांना सूचना केलेली आहे की इथं 3000 रुपये रेशनसाठी घेतले जातात अशा प्रकारची चर्चा आहे. खरं काय खोटं काय याची माहिती घ्या आणि याच्यामध्ये खरं जर आपले काही लोक अटकले असतील तर त्यांना तातडीनं त्यांच्यावर कारवाई, फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अशा प्रकारच्या सूचना त्यांना केलेल्या आहेत.